कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
बेस्ट आणि अदानी कंपनीतील कामगारांनी बोनससाठी संपाचा इशारा दिलाय. पीएफची रक्कम आता पेन्शन खात्यात हस्तांतरित करता येणार आहे आणि आता ग्रामपंचायत हायटेक होणार आहे. पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये 48 तासांसाठी युद्धबंदी जाहीर करण्यात आलेली आहे आणि मेट्रो-३ साठी MMRC आणि सिटी फ्लोकडनं प्रवाशांसाठी फीडर बस सेवा सुरू करण्यात येते. राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा आयोजनासाठी भारतानं पुढाकार घेतलाय आणि राजेश मापुसकर AI आधारित चित्रपट दिग्दर्शित करणार आहेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 16 ऑक्टोबर, वार गुरुवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे बेस्ट आणि अदानी कंपनीतील कामगारांची. मुंबईतील बेस्ट उपक्रम आणि अदानी इलेक्ट्रिसिटी मुंबई कंपनीतील कामगारांनी दिवाळीपूर्वी वाढीव बोनससाठी मागणी केली आहे. कामगारांचं वेतन करार प्रलंबित ठेवून रिक्त पदं न भरता आणि हंगामी कामगारांना कायम न करून संस्थांनी कोट्यावधी रुपयांची बचत केली आहे. त्यामुळे या रकमेचा लाभ कामगारांना वाढीव बोनसच्या रूपात द्यावा अशी ठाम मागणी बेस्ट कामगार संघटनेचे नेते विठ्ठलराव गायकवाड यांनी केली आहे. बेस्ट उपक्रमातील कामगारांचा वेतन करार हा 1 एप्रिल 2016 पासनं प्रलंबित आहे. गेल्या अनेक वर्षांपासनं अनेक पदं रिक्त आहेत आणि त्यांवर नव्या भरतीचा किंवा पदोन्नतीचा निर्णय सुद्धा झालेला नाही. याशिवाय हंगामी कामगारांना कायम करण्यात आलेलं नाहीये. या सर्व गोष्टींमुळे बेस्ट उपक्रमानं कोट्यावधी रुपयांची बचत केल्याचा आरोप गायकवाड यांनी केलाय. औद्योगिक न्यायालयानं बेस्ट प्रशासनाला कामगारांना 8.33% दरानं दिवाळी बोनस देण्याचे आदेश दिले आहेत. मात्र अद्याप बोनस वाटप झालेलं नाहीये. न्यायालयाच्या आदेशांचं पालन न झाल्यास दिवाळीच्या पार्श्वभूमीवर आंदोलन अटळ असल्याचा इशारा गायकवाड यांनी दिलाय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेची. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचे सदस्य आता अनुक्रमे 12 महिने आणि 36 महिने बेरोजगार राहिले तरच त्यांचं पूर्ण PF आणि पेन्शनची रक्कम ते काढू शकतील. कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडवीय यांच्या अध्यक्षतेखालील EPFOच्या केंद्रीय विश्वस्त मंडळानं अशीही अट घातली आहे की प्रत्येक सदस्यानं त्यांच्या खात्यात नेहमीच्या त्यांच्या PF शिल्लक रकमेच्या किमान 25% रक्कम राखली पाहिजे.
आतापर्यंत नियम असा होता की कोणताही सदस्य 2 महिने सतत बेरोजगार राहिल्यानंतर त्याची संपूर्ण रक्कम काढू शकत होता. त्यासाठी किमान शिल्लक रकमेची आवश्यकता नव्हती. मंत्री मांडवीय यांनी सांगितलं की आता एकूण रकमेच्या 25% रक्कम ही नेहमी खात्यात ठेवली जाईल. उर्वरित 75% रक्कम वर्षातून 6 वेळा काढता येईल. संचालक मंडळाच्या बैठकीत या योजनेत बदल करण्यात आले आहेत. नवीन योजनेनुसार आता सदस्यांना गरज पडली तर वेळोवेळी निधी काढण्याची सुविधा असेल, परंतु त्यांच्या निवृत्तीसाठी एक विशिष्ट रक्कम नेहमीच सुरक्षित ठेवली जाईल. हा नियम लागू करण्यात आलाय कारण 87% सदस्यांच्या खात्यात सेटलमेंटच्या वेळी 1 लाख रुपयांपेक्षाही कमी रक्कम होती. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात हायटेक ग्रामपंचायतीची. ठाणे जिल्हा परिषदेनं आधुनिकतेची कास धरत प्रशासकीय कामकाजांमध्ये गतिमानता आणण्यासाठी हायटेक टेक्नॉलॉजीचा वापर करीत ऑनलाईन सेवा देण्याचा क्रम चालू केलाय. अशातच आता ग्रामपंचायतींची इत्थंभूत माहिती ही नागरिकांना मिळावी यासाठी जिल्ह्यात 431 ग्रामपंचायतींचं स्वतंत्र संकेतस्थळ तयार करण्यात येणार आहे. या संकेतस्थळावर सरपंच, उपसरपंच यांच्यासह विविध सुविधा, शासनाच्या योजनांची माहिती ही एका क्लिकवर मिळू शकणार आहे. ठाणे जिल्हा परिषदेचे तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी ठाणे जिल्हा परिषदेच्या प्रशासकीय कामकाजात सुधारणा करत गतिमान आणि पारदर्शक कामकाजाला चालना देण्यात यावी आणि त्यानुसार जिल्हा परिषदेतील प्रस्ताव परिपत्रक तयार करण्यासाठी होणारा कागदांचा बेसुमार वापर टाळण्यासाठी सरकारच्या निर्देशानुसार ऑनलाईन पद्धतीचा अवलंब प्रशासकीय कामकाजात करण्यावर भर दिला. पॉडकास्टची चौथी बातमी आहे पाकिस्तान आणि अफगाणिस्तान युद्धाची. पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये 48 तासांच्या युद्धबंदीवर सहमती झालेली आहे. पाकिस्ताननं अफगाणिस्तानमधील काबूल आणि कंदाहारमध्ये हल्ले सुरू केले होते. स्पिन बोदाल चमन सीमेवर सुद्धा दोन्ही देशांच्या सैन्यात चकमकी झाल्या आहेत. पाकिस्ताननं अफगाण सुरक्षा दल आणि तालिबानी सैनिकांना ठार मारल्याचा दावा केलाय. तर सीमा हिंसाचारानंतर दोन्ही देशांनी 48 तासांच्या युद्धबंदीवर सहमती दर्शवली आहे. दोन्ही देशांनी सांगितलंय की ते चर्चेद्वारे या समस्येवर शांततापूर्ण तोडगा काढतील. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात मुंबई मेट्रो मार्ग 3ची. मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशन आणि सिटी फ्लोनं संयुक्तपणे मेट्रो मार्गाच्या प्रवाशांसाठी विशेष फीडर बस सेवा सुरू केली आहे. या सेवेमुळे प्रवाशांना प्रमुख मेट्रो स्थानकावर पोहोचता येणार आहे. या फीडर बस सेवा सुरुवातीला बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स, वरळी आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या 3 प्रमुख मेट्रो स्थानकांवर उपलब्ध असतील.
गर्दीच्या वेळी या बसेस दर 10 मिनिटांनी धावतील. सुरुवातीचं भाडं प्रति प्रवास 29 रुपये असून मासिक पास ही 499 रुपयांमध्ये उपलब्ध आहे. प्रवाशांच्या सोयीसाठी तिकीट खरेदीची सुविधा सिटी फ्लो ॲप तसंच मेट्रो कनेक्ट 3 ॲपवर एकत्रित स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचं MMRCनं स्पष्ट केलंय. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. भारताची 2036 मधली ऑलिम्पिक आयोजनाची तयारी जोरदार सुरू आहे. त्याआधी 2030 मध्ये राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा आयोजनासाठी भारताकडनं पुढाकार घेण्यात आलेला आहे. राष्ट्रकुल क्रीडा कार्यकारी समितीकडनं भारतातील अहमदाबाद शहराची राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेच्या आयोजनासाठी शिफारस करण्यात आलेली आहे. राष्ट्रकुल क्रीडा त्यांच्या सर्वसाधारण बैठकीत याबाबतचा अंतिम निर्णय देतील. ही बैठक येत्या 26 नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर तब्बल 20 वर्षांनंतर राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेचं आयोजन भारतामध्ये करण्यात येणार आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात दिग्दर्शक राजेश मापुसकर यांची. राजेश मापुसकर यांनी फरारी की सवारी आणि राष्ट्रीय पुरस्कार विजेता मराठी चित्रपट व्हेंटिलेटरद्वारे आपली वेगळी दिग्दर्शनाची छाप सोडली आहे. आता ते एका वेगळ्या प्रयोगात्मक प्रकल्पाचं नेतृत्व करणार आहेत. भारताचा पहिला AI आधारित चित्रपट चिरंजीवी हनुमान दी इटर्नल या महत्वाकांक्षी प्रकल्पाच्या दिग्दर्शनाची धुरा त्यांच्याकडे सोपवण्यात येते. या चित्रपटाच्या माध्यमातून भारतीय पुराण कथांचा आणि अत्याधुनिक जनरेटिव्ह AI तंत्रज्ञानाचा संगम घडवण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. चिरंजीवी हनुमान दी इटर्नल हा चित्रपट अबंडंटिया एंटरटेनमेंट आणि कलेक्टिव्ह मीडिया नेटवर्क्सच्या हिस्ट्रीवर्स यांच्या संयुक्त विद्यमानं साकारला जातोय. 2026 मध्ये हनुमान जयंतीच्या दिवशी या चित्रपटाचं जागतिक स्तरावर प्रदर्शन होणार आहे. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.